हे थोडंसं मधात दिसू द्या.
सिद्धू, यातले फोटो काढलेले मला पाठवशील ना?
आणि आता हा जो आहे ना माईक, तो तुमच्या तोंडाजवळ पकडा आणि मग बोला. तुम्हाला जे बोलायचं आहे.
हॅलो.
झाल्यावर मग बंद करा.
हॅलो.
I think तो खूप मोठा आवाज येतो. आपण कॉल्समध्ये वगैरे असं बोलतो ना, माईक नाही आहे.
हॅलो.
थोडंसं बोला ना जोरात काहीतरी. माझं नाव हे आहे, मी इथे राहतो.
हॅलो. हां, माझं नाव अशोक गणपतराव ढानके आहे.
अजून जवळ पकडा जोरात.
मी माझं विठाई निसर्गोपचार केंद्र आहे. त्या माध्यमातून मी लोकांना रोगप्रतिकारशक्ती वाढावी आणि जे रोग डॉक्टरकडे दुरुस्त होत नाही असे आजार मी जडीबुटीच्या माध्यमातून दुरुस्त करतो. आता सध्या चर्चा सुरू आहे, पावसाळ्यात कोरोना होण्याची सध्या चर्चा चालू आहे. त्यामुळे कोरोनावर औषध आहे. आता हे औषध कसं आहे, जडीबुटीच्या माध्यमातून 10 प्रकारच्या जड्याबुट्या आहे. त्या जर जड्याबुट्या आपण आणल्या आणि त्याचा काढा करून जर घेतला 7 दिवस, तर 7 दिवसामध्ये पूर्ण तुमचा छाता जो आहे आणि शरीर जे आहे हलकं होऊन जाते. यासाठी तुम्हाला जर या जड्याबुट्या लागत असतील तर तुम्ही हा जो नंबर मी आता देत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 940 48 29 139. धन्यवाद. आता हे बंद करू.